की जनतेचा कौल हा महायुतीच्या बाजूने, म्हणजेच भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना यांच्या बाजूने राहणार आहे. आता वक्तव्य असं आहे की मला हे सांगा, मग त्यांच्या सभा ज्या इंडियाच्या होतात किंवा अन्य होतात, मग त्यांनाही गरज का भासते? या आरोपात काही तथ्य नाही आहे. सगळ्याच नेत्यांना राज्यभर, देशभर फिरावं लागतं. हा निवडणुकीचा प्रचाराचा भाग आहे. त्यात कुठल्याही नेत्याला आणणं, पाचारण करणं काही चुकीचं नाही आहे.
आज
निश्चित मला वाटतं मधल्या काळात ते अमित शाह साहेबांना भेटले होते. त्यांच्या भेटीनंतर मला अपेक्षा आहे की त्यांचं समर्थन बहुधा भाजप आणि मित्रपक्षांच्या बरोबर राहील, अशा प्रकारच्या अपेक्षा आम्हाला करायला हरकत नाही. देशात ती निवडणूक मोदींविरुद्ध कोणीच नाही अशाच प्रकारची निवडणूक आहे. विरोधी पक्ष हतबल आहे, नेतृत्वाचा अभाव आहे. महाराष्ट्रातल्या जागा वाटप जर ते पाहिल्या तर काँग्रेसला फक्त 17 जागा, एवढी कमी केविलवाणी परिस्थिती काँग्रेसची कधी झाली नव्हती. पारंपरिक सांगलीची जागा, पारंपरिक भिवंडीची जागा, या सगळ्या जागा, चांगल्या जागा सोडून देण्यात आल्या आहेत आणि काँग्रेसची वळवळ फक्त 17 जागेवर होते आहे. याचा अर्थच असा आहे की नेतृत्व महाराष्ट्राला किती कमकुवत आहे हे स्पष्ट होतं.
सांगलीच्या जागेवर
नव्हती त्या ठिकाणी काँग्रेसचं नेतृत्व आज राज्यामध्ये ते कमकुवत आहे, त्याचा परिणाम आहे. राजकारणामध्ये कोणी भिजत नाही आणि कोणी वागत नाही. राजकारणामध्ये जनता ज्याच्या मागे आहे, तो दिवा पॉवरफुल.